पोळी खाल्ली पुरणाची. गोड गोड होते ना.
आता उठल्या मॅडम.
इथं ठेवू का? हा ठेव.
हम्म, ठेवा.
त्याचं पायावर घेऊन असं चोळावं लागेल. ती माझ्या पायातून खाली सरळ पाय होती नाहीत ना माझी, नाही तर मग असं सरळ घेतली का असं असंच करावं लागेल.
हम्म, मग हम्म. हा, म्हणून तुम्ही अशी पकडली काय तिला?
हा, म्हणून मग मी अशीच करते. आता काय करते माझ्या पायातून काल पण निसटली होती,
हा, मधून हसती बघा तुम्ही म्हणल्यावर.
काल पण निसटली होती माझ्या पायातून. ते या पाय दुखत आहे ना, मग एक वाकडाच ओठ होतो ना वाकडा, त्याच्यामुळे मग ते जुळती नाही, म्हणून मग तिला असं चोळायचं कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण युक्ती करायची है ना.
हम्म. हम्म. बघत तुमच्याकडे बघा.
मग तिला काय बघाय.
पाच वाजेपर्यंत जागी होती. पाच वाजता बळच
पाडली लय नका भरू, गरम पाणी असं अर्धी पावणीच भरायची, लागलं तर घेता येईल तिथले तिथं थोडा.
हम्म.
सुधरत नाही.
आता लय झोप येईन तिला.
हम्म. आंघोळ झाली का हातपाय ताणले का हे केले का मग हे करीन.
हम्म.
काय होत का? पोळी खाली शिमग्याची पोळी खाल्ली बाईनं, पोळी खाल्ली, पोळी खाल्ली, पोळी खाल्ली पुरणाची. गोड गोड होते ना.
तूच तुझी याने वर खडे तूच गचकत हाताने घालाय.
हम्म, नको लावितो.
मी पाक टीव्हीच्या घरात होते, टीव्ही नव्हते बघत मी, फोन करायला.
हम्म हम्म.
बर, म्हणूनच विचारलं काय करायचं, काय नको.
हम्म.
आजी बरी निवांत बसली तिकडे जाऊन.
निवांत कशाची, लसूण काढ, हे कर, ते कर. काल आलती ना याची आजी, याची आजी, इकडची आजी आलती काल ओतूरची.
हं? कुठं इकडे येला भेटायला?
हम्म.
एकटी चालती का?
हम्म.
सुधारलं का तिला यायला?
बसमध्ये.
आणि मग कुठं उतरली? पण
इथं पूनम हॉटेल जवळ.
कशीच वर आली असती.
तिथून इथून मग सौरभने बसून दिलं.
ज्ञान पडसान ना. यायला ना बाहेर, चल बाहेर चला तुम्ही बाहेर बाहेर. काय पाहिजे सांगा ना, मी देते ना. पडल्यावरती त्याच्यावरून मग राहीन का काही? त्याच्यावरून पडल्यावरती किती लागल.
मग मामीलाच फटकवायचं त्याला लागलं.
<laughs> भाचाच
आ कोणला कोणला फटकवायचं? मामीला.
भाचाच आज पळे, मग आम्ही काय करीन.
तेच ना, मामीला मारायचं का बाळो? व्यान मामीला बांधून ठेवते मी, थांब आता. तो लय लाड करती ना. मारायचं का? कोणची मामी आहे? हिची आहे का तुझी आहे?
आजी काय विचारतात, मामी कुणाची आहे?
कोणची आहे मामी? मामीला मारायचं का? नको आपल्याला मामी, जाऊ दे.
मामी मामी सरबत
हं? हं? मारी ती ना. सरबत करायचं काय कधी पण.
नको नको बाळा, सरबत नको.
सरबत.
काय करायचं रे?
नको बाळा, सरबत नाही प्यायचा, तो आंबट आहे.
खराब असतो तो सरबत.
ते आंबट असतं मावशी सांग.
ते कोकण आहे ना, कोकण. ऊन झाल्यावर आताच नाही, एवढ्या लवकर नसतं प्यायचं.
ती सुप्रिया मावशी आली का मग करायचं.
मग करायचं.
हा,
मावशी.
सुप्रिया मावशी आल्या.
ही मावशी.
हा मावशी नाही का?
ते म्हणजे
आता नाही, ते आंबट असतं बाळा, गोड नसतं ते. त्याला देत नाही मी येत.
चला कोण पाणी घाल नाही बाई.
येते ना मी.
चल सूच केली याच्यात.
नाही, काय नाही भेट देवी काय नाही.
हम्म.
सूच केली सूच केली. ते तेलाचा डबा तिकडे ठेव.
ते नाही प्यायचं आता. ते नाही प्यायचं, शी ते.
चलो बाबू, चला चला चला. डम्पी झोपली काय परत?
हम्म.
बबडी, आंघोळ झाली तुझी?
तुझं खा बाबा, काय आम्ही काय खाऊ नको म्हणतो का तुला? खा, तुला खायचं.
हे माझी छकुला.
कोण करतो चपात्या? काय उचकी तो बाया पोपटा.
आता झोप येते तुला, झोप येते तुला, बबडीला झोप येते.
तू चपात्या करतो. तुम्ही बसा म्हणा, मी करतो चपाती. त्यांना जेवायला वाढ.
हा आ हा छकुली माझी
झाली का आंघोळ पिल्लूची?
झाली आंघोळ. आता पिल्लूला झोप येईन दिवसभर,
<laughs>
है ना पिल्लू?
आज काय रात्री झोप नाही झाली वाटतं. आज लय वेळ झोपलं नाही तर उठलं नाही आज सकाळी.
नाही ना, रात ती झोपली मग मी पण झोपले मस्त.
हम्म.
नाहीतर माझी झोपच नाही झाली.
झोपून देते का ती?
मी किती वाजेपर्यंत जागी होते? पाच साडेपाच पर्यंत जागीच होते.
हा ना.
तिथून पुढं झोपले, सहा वीसला काहीतरी झोपले असेल.
तर रातभर पिलूने जागा ठेवलंय.
मी खाल्लं पण झोपेतच खाल्लं, अंड पण झोपूनच खाल्लं, चहा पण झोपून उठले फक्त आणि दात घासून येऊन परत झोपले.
अंड खाल्ल्यावर चहा नसतो प्यायचा.
आधी पिले चहा मग खाल्लं.
हा, अगोदर प्यायचा.
हे सूच आहे ना.
हा सूच, हा सूचच आहे.
हा, सूच केली.
याच्यावर ठेवलं तरी चालेल. हां हां.
ठीक आहे.
नाही घ्यायचं विहान, विहान.
मान सरळ नाही ठेवत बरं का आता अजिबात.
हम्म. ते कायच आता काय ठेवते मला. इकडून घे, ठीक आहे, इकडून घे, इकडून
हां
नको
काढून.
आहे काय
नको नको, आता नको घेऊ, संध्याकाळी घ्यायचं,
हा एक ये
बरं इथं आहे ती घेऊन जा धर.
संध्याकाळी घ्यायचं. खेती.
हा इकडून तो तिकडून.
चल वय इकडे
हां जा घेऊन.
गेला धर पहिलं, याचं जाऊ दे त्याचं.
चल,
अगं नाही नाही नाही. गुडघ्यावर धर.
हे धर घेऊन.
पहिली ती पण तरी तिच्याकडे बघून वाटतंय तिचे डोळे नाही झाकत ना अजून. डॉली.
काय काम आहे रोजच पांघरून घेऊन एवढं माणसाला गरम होते. अकरा वाजले.
पिल्लूची आंघोळ झाली आणि पिल्लूला आता मस्त पाळण्यामध्ये टाकलंय. आता थोडीशी ब्लँकेट घालायची बोलून. आंघोळ केल्यानंतर थोडा वेळच तिला असं बांधून ठेवतो, त्याच्यामुळे ती छान झोपते.
तसं नाही करायचं, नाही तर मग मी नाही बसून.
परत येणार परत येणार.
वियान इकडे. मला आज मावशींचं अप्रुव्हल मिळालंय कधी पण आंघोळ.
पडसाल पडसाल पडसाल, तुम्हीच पडसाल, मी नाही पडणार.
पाडू नको. तू पाडतोय मला.
तुम्हीच पडसाल. तुम्ही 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 तुमचंच पडणार आहे, मी नाही पाडणार.
हम्म कसं करायचं आता मग?
कोण म्हणते?
कोण म्हणतंय? कोण नाही काय कान बरं, त्यामुळेच हळूहळू शांत बसले काय नको ऐकायला.
काय म्हणते? काय म्हणतात? काय म्हण काय म्हणतात?
काही म्हणू, मला नाहीच बोलायचं तुमच्यासोबत सारा मला,
हा बाहेर काहीतरी आवाज येतो.
म्हणून शांत बसले ती. जा उतरा, माझे नाही तुम्ही. मम्मी बॅग भरा ना आपली. मम्मी बॅग भरा, आम्ही चाललो बॅग.
चष्मा नको घेऊ वियान मम्मीचा.
आधी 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 हँडवॉश करा, आधी हँडवॉश, आधी हँडवॉश करा मम्मी, आधी हँडवॉश करायला लावा.
आणि वाट्यावरच बसलो होतो. म्हणतो लय दमलो,
हात धु, हात पुस.
मला म्हणतो लय दमलो आणि पाय दुखायला लागले. मग आता आलो वर.
काय कुठं मातीत लोळून आला का? काय खातो आता?
नाही इथं खेळत होता गोला
हँडवॉश केला का हात पाय ते नाही खायचं, ते शी झालं.
आणि म्हणतो लय पाय दुखायला लागले आणि डास लय येत खाली वाटे, म्हणून मग आता आलो.
हो ए आपल्याला वॉटरमेलन खायचं ना, ते नको खाऊ.
हे झाले, फिनिश झाले तेवढी एकच.
अयो
देऊ का हे मम्मी? धरा हे कापून द्या त्यांना.
मी वरून कपडे आणते ना.
फिनिश झालं.
अयो आपले कपडे पण वरच राहिलेत का अजून?
हा वरच आहेत ना.
मुंबईला.
ए, आ, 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 ते उतरचे उतरचे काका पण जातात.
हो.
ते पण
हा, मुंबईला गेले ना.
हो, ओतूरचे काका गेले ना मुंबईला.
बोंबला गेले.
मग तू तुम्ही का नाही गेले मुंबईला?
बस लागले ती.
तू का नाही गेला रे?
हा, जाऊन दे.
जाऊ. मी जाऊ का जेवायला मग?
बोंबला ए बोंबला खाऊ ना मिळली.
अयो, एवढं वरण
भेटतो, लय भेटतो मुंबईला. मम्मी लय झालं, लय झालं,
सगळं दिलं.
एकदम
ते खाता नाही यायचं त्यांना.
मग खात जरा याच्यात होत ताटली घ्या बरं ती.
चपाती ना भाकरी नाही.
ते दे, पातेलच दे
राहू राहू दे ना.
गरम आहे
माझ्याकडे, चल.
हा दे त्यांच्याकडं.
पातेलं.
नाही काय द्या याच्यावरती.
बरं राहू द्या, राहू द्या.
काय नाही होत.
अहो गरम आहे पातेलं.
याच्यात ठेवतो ना, राहू दे ना तू, एवढं काय त्याचं. विहान खाणार आहे का?
एकदम चुरता नाही येत ना मग. हे वियांची प्लेट आहे ना.
हा ती चपाती भाजी असते, ठेवा, काय नाही भाजी असती ना मग काय नव्हतं.
हम्म.
जाऊ का मी जेवायला आता? मी जाऊ का जेवायला?
नको.
जीव दे मामीला, जीव दे.
मी जेवू नको? मी जेवू नको?
अरे बाळा जेवायचे.
खूप वेळ
मी जेवू नको?
मामीला जेवू दे आता.
जेवायचं नाही मी?
मज्जा आहे बाळाची.
जेव जेव.
हा जाऊ का मग जेवायला?
त्याला मारा त्याला.
पाटीत पण मार. ए पाटीत पण मार.
हा ग मम्मी, बरोबर आहे ग.
मारलं ना मामा
बिचारा.
ए असं कर ना, असं मार.
आपले, मामा आपले, असं असं
कस
मामा आपले.
कसं मारायचं त्याला?
कसं मार असं.
नको बाई.
कसं कसं
मामीला लागते. मामीला आता जेव द्या.
टी मॅच बघायची ना, मॅच बघा, मॅच बघा.
मामी जेवून येते आता.
मग मी जेवून येणार परत. हा जेवून येणार मी बियांकडं.